अतिक्रमण नाही, दिंडी बसवण्यासाठीची नियोजित जागा आहे. महंत हरिभक्त परायण डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री. समाजकंटकामधून गैरसमज पसरविण्याचा घाट पैठण शहरातील गोदाकाठी असलेल्या वाळवंटामध्ये कितीतरी दशकांपासून श्री क्षेत्र भगवानगड येथून संत एकनाथ महाराज नाथषष्ठीनिमित्त पायी दिंडी येण्याची परंपरा अनेक दशकापासून चालू आहे. या दिंडीचा विसावा हा गोदाकाठी असलेल्या वाळवंटामध्ये असतो. मात्र काही दिवसापूर्वी याच वाळवंटात नगर परिषदेने बाल उद्यान करण्याचे नियोजन आखण्यात आले आहे. पैठण ही संत एकनाथ महाराज यांची भूमी म्हणून ओळखली जाते. लाखो वारकरी हे नाथषष्ठीनिमित्त नाथनगरीमध्ये येत असतात. या वाळवंटामध्ये वारकरी सांप्रदायिक पारंपरिक फट टाकून आपले नाथषष्ठीनिमित्त कार्यक्रम घेऊन आपली सेवा करत नाथचरणी लीन होतात. म्हणून श्री क्षेत्र भगवानगड यांची दिंडी विसाव्याच्या स्थळी कोणतेही बांधकाम न करता दिंडीनिमित्त येणाऱ्या भगवान बाबा यांची दिंडी या जागी थांबण्याच्या ठिकाणावरती भाविकांची गैरसोय होई होऊ नये म्हणून दिंडी जागेवरती आखणी करण्यात आली आहे. ही जागा फक्त भगवान बाबांची दिंडीतील वारकऱ्यांना थांबण्याची जागा आहे, असे भगवान बाबा ट्रस्ट यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. अन्यथा दिंडी बंद करू. महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री. भगवान बाबा दिंडीची नियोजित जागेवरची दिंडी थांबेल. जर नगर परिषद व एकनाथ महाराज ट्रस्टने भगवान बाबा यांची दिंडी थांबण्याची जागा बद बदलली तर आमची दिंडी बंद करू, असे भगवान बाबा गडाचे महंत डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांनी आमच्या प्रतिनिधी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, भगवानगड. संपादक बबन उदावंत, पैठण, छत्रपती संभाजीनगर.